घरात ओव्हन नाही आहे आणि आपल्याला केक ट्राय करायचा आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. नवीन असाल, केक नसेल बनवता येत तरी देखील तुम्हाला ही रेसिपी परफेक्ट जमणार आहे फ्रेंड्स. तर इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा, मुलांना द्या, 100% मुलांना आवडणार आहे. माझ्या घरी जेव्हा सुट्ट्या असतात 2-4 दिवसाच्या मुलांना, तेव्हा मी अशा प्रकारचा केक नक्की ट्राय करते. तुम्ही देखील ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर अगदी सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी साखर, 1 वाटी दही आणि 1 वाटी रिफाईंड तेल वापरलेलं आहे. जे आपण जेवणासाठी वापरतो ना तोच तेल वापरायचा, फक्त तिळाचं किंवा राईचं तेल यूज करू नका. रिफाईन तेल कोणत्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता. तर हे मिक्सरला 2-3 मिनटं व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत फेटून घ्या. तुम्हाला फेटण्याचं सुद्धा झंझट वाचून जातं. अगदी 5 मिनटामध्ये हे व्यवस्थित फेटलं जातं. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे बारीक रवा. तर एकदम फाईनवाला जो रवा असतो ना तो घ्यायचा. ज्या वाटीने आपण दूध, दही, तेल घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटून मीन्स एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी माझ्याकडे विस्कर आहे पण छोट्या साईजचा आहे, त्यामुळे जे हँड ब्लेंडर असतं ना त्याचं जे ब्लेंडिंग असतं त्याच्याने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तुमच्याकडे ते देखील नसेल तर एखादी पळी वगैरे घ्या आणि गुठळ्या न पडू देता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्या. झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं ठेवा, जास्तीत जास्त अर्धा तास ठेवा. त्यानंतर इथे बघू शकता हे मिश्रण इतकं घट्ट होतं कारण रवा आहे. रवा दूध किंवा दही जे असतं ना ते खेचून घेतं आणि फुलतो रवा छान. आणि रवा फुलल्यानंतर अशा प्रकारचं घट्ट असं बॅटर आपलं तयार होतं. तर आता हे बॅटर आपल्या केक कन्सिस्टन्सीमध्ये आणण्यासाठी मी इथे 1 वाटी असं दूध घेतलेलं आहे. 1 वाटी दूध व्यवस्थित पहिला थोडं थोडं करून मिक्स करा, कारण कधीतरी असं होतं ना की 1 वाटी दूध लागत नाही, त्यामुळे 1 वाटी दूध घ्यायचं. पण मला परफेक्ट असं 1 वाटी दूध लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्यावरती 2 चमचे पाणी घातलेलं आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करून घेतल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा फेटून घ्यायचं. पळीच्या साहाय्याने मी बघू शकता तुम्ही अगदी सहजरित्या हे व्यवस्थित मिश्रण फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे फूड कलर. हा फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल स्किप करा, पण मुलांना जेव्हा देतो ना आपण एखादी गोष्ट तेव्हा त्यांच्या नजरेला ती खूप छान दिसली पाहिजे. त्यामुळे मी अगदी थोडंसं असं ऑरेंज फूड कलर घातलेला आहे, 2 चमचे व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर टुटी फ्रुटीवरती थोडीशी मैदा घालायचा, व्यवस्थित टुटी फ्रुटी मिक्स करायची आणि मग ती आपल्या मिश्रणात घालून मिश्रण एकत्र करून घ्यायचं. त्याने टुटी फ्रुटी ना पूर्ण केकभर राहतात, म्हणजे अगदी खाली बसत नाहीत. त्यानंतर मी एक केक टीन घेतलेला आहे, त्याला पेपरने ग्रीसिंग करून घेतलं होतं.
तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं तूप लावा, त्याच्यावर थोडंसं मैदा भुरभुरा आणि ते डस्ट करून घ्या आणि त्यानंतर ह्यामध्ये हे मिश्रण घाला. मिश्रण घातल्यानंतर त्यावरती टुटी फ्रुटी घातलेली आहे. आता तुम्ही इथे काजूचे तुकडे किंवा ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर नंतर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जे स्टँड भांडी वगैरे ठेवण्यासाठी म्हणजे गरम भांडं ठेवण्यासाठी ठेवतो ना, ते स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावरती जे आपण केकचं बॅटर घातलेलं जे भांडं आहे ते ठेवायचं आणि झाकण ठेवून आणि एक 45 मिनिटाची व्यवस्थित अशी वाफ काढायची आणि नंतर सुरीच्या साहाय्याने चेक करायचं. सुरी अगदी सेंटरला घालायची आणि सुरी एकदम क्लीन आली की आपला केक झालेला आहे. केक गरमच्या गरम कट न करता त्यावरती अशा प्रकारचा एखादा कपडा कॉटनचा घालायचा आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 तास पूर्ण केक थंड होऊ द्यायचा आणि पूर्ण केक थंड झाला की मग नंतर कट करायचा. इथे बघू शकता आपला केक किती मस्त झालेला आहे तो. अगदी इझिली केक भांड्यातून बाहेर येतो आणि त्यानंतर इथे बघू शकता किती मस्त अशी जाळी आलेली आहे, किती मस्त असा लुसलुशीत असा केक तयार झालेला आहे. तर या सुट्टीला मुलांना बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा अशा प्रकारचा केक नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. Bye friends.